हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर स्टार प्रवाहाचा पुन्हा एकदा गणेशोत्सव साजरा होतो आणि त्याच निमित्ताने प्रेमाची गोष्ट सागर आणि मुक्ता माझ्या सोबत आहेत. ते सिंपल, छान, क्यूट दिसावं अशी मुक्ता दिसते, क्यूट छान दिसते. सागर तसाच रांगडा छान असा मस्तपैकी नटून आलाय. म्हणजे काय, म्हणजे हे काय झालंय असली?
हे बघ, आम्ही ना आमच्या फक्त कॅरेक्टर्स मध्ये होतो, that's it.
हा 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 म्हणजे तसंच झालंय. आईने सांगितलं का, म्हणजे सिरियलच्या आईने सांगितलं का असं मस्त दिसायचंय सागर कोळी म्हणून?
नशीब आईने सांगितलं तरी टोपी घातली असती मला. मला
लाल रंगाची.
लाल रंगाची टोपी घालून यायला सांगितलं असतं.
सा- म्हणजे कसं ठरवलं सा- म्हणजे आदल्या रात्री कळलं की कलर असा छान तुझ्या तुझ्या हा.
आदल्या रात्रीच कळलं अगं सगळं आणि आदल्या रात्रीच ठरलं.
सगळं आदल्या रात्रीच होतं इथे.
कारण ही म्हणजे अं, आज तेजश्रीला बघितलं आणि तेजश्रीच्या साड्यांमध्ये एक मस्तपैकी ब्लाऊजचं मस्तपैकी इनपुट देते ती प्रत्येक वेळेला आणि आता सुद्धा तिने असं छान इनपुट दिलेलं आहे. काय सांगशील, क्रेडिट स्वतःलाच आहे हे सगळं?
क्रेडिट स्वतःलाच आहे आणि खूप मेहनतीने हे सगळं जमा केलंय आणि केलंय.
बरं, गणेशोत्सव आज साजरा होतोय, खजिना अं, असं काहीतरी बाप्पांच्या गोष्टींचा खजिना असणार आहे, तर तुमच्यासाठी तुमचा खजिना काय आहे?
बाप्पाच्या गोष्टींचा.
काय खजिना, खजिनाच आहे. आज इथे उभा आहे मी तुमच्या समोर, हाच एक मोठा आशीर्वाद आहे बाप्पाचा.
हेल्थ.
सगळंच हेल्थ असेल, करिअर वाईज असेल, फॅमिली वाईज असेल, सगळा हा खजिनाच आहे बाप्पाचा आशीर्वाद.
तेजू, तू काय सांग?
काही नाही, अं, त्याला राज जे म्हणाला त्यालाच थोडं पुढे नेईन की आपण एवढी वर्षानुवर्ष जे एक डेडिकेशनने आयुष्य जगत असतो, एक सिन्सिअरिटी ठेवत असतो, मग कामाप्रती असू दे, हेल्थ प्रती असू दे, एक अं, जी काय जो काही डेडिकेशन आपल्या आयुष्याला आपण सांभाळून जगत असतो ना, ते आता तुमच्या समोर आहे. त्यामुळे आतापर्यंत साठवलेली जी पुंजी आहे त्याला आपण आता हा बाप्पाने दिलेला खजिना असं म्हणूया.
आणि हा खजिना प्रत्येकाने स्वतःच स्वतःच खूप छान प्रमाणे सांभाळावा तो. <laughs> मालिकेत आता वेगवेगळे ट्विस्ट येत आहेत. लग्न वगैरे झालेलं आहे, अं, मी कस- अं, अं, बहिणीचं तुझ्या आणि त्याच्यामुळे भन्नाट ट्विस्ट आले आहेत. तिकडे सावनीचे एक वेगळे ट्विस्ट सुरू आहेत. काय सांगायला आवडेल?
आता एका कार्यक्रमासाठी म्हणून दुबईला बाहेर गेलो होतो, त्यामुळे अं, बाहेरच्या देशात गेल्यानंतर तुम्ही फक्त कार्यक्रम नाही करत, त्यामुळे आम्हाला एक दिवस मिळाला फिरायला. त्या दिवसाला आम्ही फिरलो आणि कार्यक्रम करून परत आलो.
बरं, आता मालिकेत काय बघायला मिळणार आहे, काय नवीन ट्विस्ट येणार आहे आणि सागर आणि मुक्ताचं रोमॅन्टिक अजून काहीतरी छान छान आम्हाला दिसायला बघायला मिळणार आहेत का?
ऑब्व्हियसली बघायला मिळणार आहे, कारण प्रेमाची गोष्ट आहे ही. फक्त ते आता कशा पद्धतीने आणि कोणता तो क्षण असेल ते सांगता येत नाहीये, कारण खूप साऱ्या प्लॅनिंग आणि खूप साऱ्या त्याच्या मागे सावनी काय काय प्लॅन्स करते ते सगळं हळूहळू कळत जाईल. ट्विस्ट अँड टर्न्स हे मालिकेचा हा एक खूप मोठा भाग असतो, ड्रामा तिथेच क्रिएट होतो, तर तो वेळोवेळी येत राहील. फक्त आता सांगण्यासारखं काहीच नाही आहे, कारण सांगितलं तर मजा नाही येणार.
Thank you so much तुम्हाला दोघांनाही. आणि आजच्या कार्यक्रमात तुमचे परफॉर्मन्स असतील, भन्नाट असतील ते नक्कीच.
येस.
आणि काय दोन परफॉर्मन्स आहेत, तीन परफॉर्मन्स आहेत?
एक
एक आहे पण तो सॉलिड आहे.
कडक आहे.
<laughs>
Thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.